उद्धव केचे या गावा भागातून आलेले सर्व कोंढार भागातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी विनोद पाटील, आत्ताच प्रवेश केलेले आपले अकोल्याचे विनोद पाटील सर आणि ग्रामस्थ, महिला, भगिनी, तरुण युवक, बळीराम टकले सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व गावचे मान्यवर. आता सगळ्यांनी एवढी भाषणं केली की मी काय बोलावं असं काय ठेवलं नाही बा. या ठिकाणी गेल्या तीस वर्षामध्ये मी काय विकास केला काय नाही तुमच्या पुढे आहे सगळ्याच्या, त्याची उजळणी मी काय करणार नाही. पाणी आलं, कारखाना काढला, कारखान्याला चांगला भाव द्यायचा प्रयत्न केला. आपल्याला का ऊस सगळा संपत नाही म्हणल्यानंतर मी स्वतः काही लोकांना बारामती गुराला घाला, शिवाजी सावंतला घाला असं सांगणाऱ्यापैकी मी आहे. कारण शेवटी ऊस आपला गेला पाहिजे, चांगला दर मिळाला पाहिजे. आज शिवाजी सावंतांनी आपल्याला पाठिंबा दिला. आलेगावच्या कारखान्यातील सगळे माझे कर्मचारी असतील, सर्व अधिकारी असतील, हे सगळे आता आपल्या पाठीमागं उभा राहणार आहे. त्यामुळं शिवाजीरावनी सगळ्याला सूचना दिलेल्या आहेत. काल दोन तीन सभेमध्ये त्यांनी आपल्याबरोबर भाषणं केलेली आहेत. तर अशा पद्धतीनं रयत क्रांती संघटना असेल, पहार संघटना असेल, अशा वेगवेगळ्या सगळ्या संघटनेने सुद्धा रामोशी समाजाची संघटना असेल, वडार समाजाची सम-, संघटना असेल. काल वडार समाजाचा मेळावा जर बघितला, दोन हजार लोक गोळा झाले, दोनशे गाड्या घेऊन तालुक्यातनं आले होते. म्हणजे अशा पद्धतीचं काम आपल्यावर विश्वास ठेवून इथले लोक करतायत. माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की मी सहा टर्ममध्ये कुठलं राजकारण कटुतेचं केलं नाही. कुणी आला तर त्याला मदत करायची भूमिका मी घेतली. आमच्या पार्टीचा आहे, तुमच्या पार्टीचा आहे, येऊ नको, याला घेऊन ये, याला घेऊन ये, असं कधीही मी सांगितलं नाही. जो माणूस फोन करल त्याला सुद्धा मदत करायची भूमिका माझ्याकडनं झालेली आहे आणि तशीच पुढे सुद्धा राहील, एवढं मी आपल्याला या निमित्ताने सांगेन. या भागाच्या विकासासाठी आपल्याला माहिती आहे, टेंभुर्णी ते भीमानगर ते टाकळी हा रस्ता जवळपास सोळा कोटीचा, त्याच्यावरची सगळी पुलं, पुलाचं बांधकाम आणि डबल रोड आणि दुसरे सोळा कोटी असे बत्तीस कोटी मंजूर झाले. बावीस कोटीचा टन्नू टाकळीचा पूल झाला. त्यानंतर या भीमानगर नॅशनल हायवे ते आडेगाव ह्या रस्त्याला तीन कोटी आपण मंजूर करून दिले. म्हणजे ह्या भागातल्या रस्त्याचा प्रश्न आपण सगळ्यांनी सोडवलेला आहे. पण काही मंडळींना निवडणुकीच्या अगोदर हा रस्ता होऊ नये म्हणून प्रयत्न केले आणि रस्ता बंद कसा पडेल असा प्रयत्न केला. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण ह्या तालुक्यामध्ये कधीच नाही. मी मुद्दाम सांगेन, पहारवाल्यांनी आमच्या रांगणी शिराळचा एक रस्ता आणला. मी म्हणलं करा बाबा तुमच्या तुम्ही तुम्ही आणलाय ना करा. म्हणजे अशा पद्धतीचं आमचं राजकारण आहे. आणि हे मंडळी काम कसं अडवता येईल, कसं बंद पडल, अशा पद्धतीची काही मंडळी या तालुक्यामध्ये काम करतायत. मी आपल्याला या निमित्ताने सांगेन की ह्या मंडळीपासून सावध राहा आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.